हाय फ्रेंड्स, Avani's Kitchenमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण पाहूया पौष्टिक आणि कुरकुरीत असे चण्याचे कटलेट. हे पहा, एक वाटी चणे घेतले आहे. आठ तास ते भिजत ठेवले होते आणि पाच शिट्या देऊन शिजून घेतले आहे. एक बटाटा घेतला आहे शिजून, तो बारीक किसून घेतला आहे. एक कांदा घेतला आहे बारीक चिरून. एक वाटी रवा घेतला आहे. अर्धा चमचा मीठ घेतलं आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा मालवणी मसाला आणि दोन चमचे कोथिंबीर, एक चमचा बेसन आणि एक चमचा तांदळाचं पीठ. हे पहा, आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यात घालून घेऊया. छानपैकी वाटून घ्यायचं. हे पहा, मस्तपैकी वाटून झालं आहे. आता एक भांड्यामध्ये काढून घेऊया. सर्व काढून घ्यायचं, आरामात काढून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये किसलेला बटाटा उकडून घेतलेला, किसणीवर मी किसून घेतला आहे. कांदा, बेसन, तांदळाचं पीठ आणि हे सुके मसाले आणि कोथिंबीर असं घालून ते एकजीव करून घ्यायचं. आता छानपैकी गोळा करून घ्यायचा. हे पहा, एकजीव करून घ्यायचं, छानपैकी चांगलं करून घ्यायचं. ते मसाले वगैरे मिक्स व्हायला पाहिजे. हे पहा, गोळा तयार झाला आहे आपला, छानपैकी झाला आहे. आता ह्याला आपण पाच मिनटं झाकण ठेवूया. हे पहा, पाच मिनटं आली आहे आपली. आता ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. एकदम छोटे छोटे करून घ्यायचे गोळे, आपल्याला पाहिजे तेवढे घ्यायचे, छोटे मोठे घ्यायचे. हे पहा, दोन केले मी. आता सर्व करून घेते. हे पहा, सर्व करून घेतले.
आपल्याला छोटे हवे हवे मोठे पाहिजे तसे घ्यायचे करून. हे पहा, आता एक वाटीमध्ये मी प्लेटमध्ये रवा घेतला घालून, त्याच्या त्याला कटलेटला लावून घेऊया. छानपैकी लावून घ्यायचा. हे पहा, दोन कटलेटला घेतला लावून मी. आता सर्व लावून घेते कटलेटला. हे पहा, सर्व लावून घेतलं आहे, सर्व लावून झालं आहे. रवा आपला लावून झाला आहे. छानपैकी आता ते तेल घालून तळून घेऊया. छानपैकी भाजून घेऊया. आरामात घालाय घालायचे तेल. तेल फक्त एकच चमचा घालायचा पहिल्यांदा. आता पहा, परतून घेऊया. आरामात परतून घ्यायचे. हे पहा, असं छान खरपूस भाजले आहेत. आता पुन्हा घालूया एक चमचा तेल. आता आपण मस्त खरपूस भाजून घेऊया. हे पहा, आपले मस्त खरपूस भाजून झाले आहेत, मस्त छान झाले आहेत. तुम्ही पण नक्की करून पहा, मस्त खूप छान लागतात हे. हे पहा, मस्त झाले आहेत, सुंदरच झाले आहेत. कलर वगैरे मस्त आला आहे, बरे कुरकुरीत झाले आहेत. खूप छान लागतात ते, खूप छान लागतात खायला. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. आला तर पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.